आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
आदिवासी समाजाला साक्षरतेकडे नेण्यासाठी तसेच आपल्या अधिकारांची जाणीव व्हावी यासाठी संयुक्त राष्ट्र संघाने वर्ष दोन हजार सातला तेरा सप्टेंबर हा आदिवासी अधिकार दिवस म्हणून घोषित करण्यात आला. या दिनाचे औचित्य साधत शिंदखेडा येथील वीर एकलव्य नगर येथे आदिवासी एकता परिषदेच्या कार्यालयामध्ये आदिवासी अधिकार दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जयपाल सिंग मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपाध्यक्ष ए टी एस महाराष्ट्र राज्य किशोर ठाकरे, तर प्रमुख पाहुणे म्हणून रामनाथ मालचे, जिल्हा परिषद सदस्य धुळे हे होते. तसेच प्रत्येक गावातील शाखा प्रमुखांची सदर कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती होती. प्रसंगी आदिवासी एकता परिषदेचे तालुका सचिव गुलाब सोनवणे, भूपेंद्र देवरे, श्याम सोनवणे, नरेश सोनवणे, सुरेश मालचे, दीपक फुले, दयाराम सोनवणे, आप्पा सोनवणे, सुनील मोरे, पंकज फुले, मनोज मोरे, पंडित फुले, प्रवीण मोरे, भारत आदिवासी पार्टीचे आबा अहिरे, वल्लभ मालचे, ज्येष्ठ समाजसेवक हिरामण मालचे, नानाभाऊ महाले, भाऊसाहेब मालचे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भूपेंद्र देवरे यांनी केले तर आभार गुलाब सोनवणे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आदिवासी एकता परिषदेचे सदस्यांनी परिश्रम घेतले.
जय आदिवासी. मी सुरेश मालचे, आदिवासी एकता परिषद तालुका संपर्क प्रमुख. आज दिनांक तेरा सप्टेंबर रोजी अधिकार दिवस साजरा करण्यात आला. सर्व आदिवासी बांधव उपस्थित होते व आमचे आदरणीय गुलाबदादा सोनवणे, तालुका सचिव यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम राबवण्यात आला. तरी मी सांगतो सर्वांना, आदिवासी एकता परिषद मार्फत व सर्व कार्यकर्त्यांना, तर आमच्या गुलाबदादा सोनवणे यांच्या पाठीशी खंबीरपणाने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. जय आपले, जय आदिवासी.
आता या का आता गुलाबदादांनी आपल्याला सर्वांना फोन करून सांगितलं, बबलू भाऊ सांगितलं, आपण या कार्यक्रमाला इथे हजर आहे. आपल्या जेव्हा जेव्हा आपल्या ज्या मागण्या असतात तेव्हा जर आपण एकत्रित आपल्या समाजाच्या जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा सुद्धा आपण एकत्रित आले पाहिजे. बाकीचे सर्व विषय आपण बाजूला केलं पाहिजे आणि आपली जी म्हणणं असेल आणि सर्व समाजामध्ये मतभेद आहे आणि आपल्या समाजात का राहणार नाही तो विषय नाही, पण आपण त्या गोष्टी आपल्याला जर एकत्र यायचे असेल, आपल्या समाजाला एकत्र येऊन आपल्या समाजाला जर पुढे चालना भेटायला असेल, आपला आपण भर भरपूर लोक असत की ते व्यसन जास्त करत आपलं लोक. विषय असा की व्यसन असं करत की ते लहानपणापासूनच दार पान पुड्या खावायला लागे जात. व्यसन एकशे एक टक्का आपला प्रत्येक बिलाटी म्हणजे ना आपलं पोरसला सांगायला पाहिजे की तू मन बार पान दारू आहे सोडायला पाहिजे. तर आपला जर कोणी सांगणार की आपला समाजावर अन्याय होईल ना, आपला मोर्चा काढणार पडेल, तर आपला त्यालाच गरज आहे हो. गुलाब दादांना करणार काम आहे, बबलू दादांना काम आई असं सांगेन चालवणार. आपला आता आपला एकत्र येणं करता येणार पडेल. जेव्हा जेव्हा आता त्या जो आपला विरदेलने घटना होईल का अशी अशी भरपूर ठिकाणी असे आपले आपल्या महिलांवर जो बलात्कार होईना त्यावर आपला आपला समाज आक्रमक होईना, मिटिंग काढणार, मोर्चा काढणार. त्या दिवस बटा समाज बंद होतं की जयकुमार भाऊ जेव्हा बटा तक्रार करणार की भाऊ आमच्या आदिवासी महिलेला सुद्धा न्याय भेटला पाहिजे म्हणून आपण एस पी साहेब किंवा जे कोर्ट असेल फास्ट ट्रॅक कोर्ट त्यांच्यात आमच्या जो भगिनी जो जो अन्याय झालेला आहे ते दूर दूर कसं होईल आणि त्यांना आपण आपल्या पद्धतीने लवकरात लवकर निर्णय लावा असे विनंती केली होती. आणि भाऊंनी त्याच वेळेस सर्व समाज बांधवांसह जयकुमार भाऊंनी सर्वांसह स्पीकर ऑन करून फोन लावला की आमचे आदिवासी समाज नाराज आहेत, आपण लवकरात लवकर चौकशी लावा आणि ते जे काही घडलेली जी घटना आहे त्यावर लवकर मार्ग लावा. त्यावेळेस सर्व समाज बांधव होतो आणि सर्वांना माहिती आहे.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha.